आज काय झालं तरी चालेल, पण माझ्या वाटणीचा वावर मी काढून घेणार म्हणजे घेणारच.
अरे माझं वावर मोजायचा तुझा काय संबंध?
हे बघा तात्या, मला वावर लय कमी आले तात्या, तुमच्यापेक्षा वाटणी लय कमी आली आहे. माझं मला वावर काय असेल ते काढून देतात, तुमच्या पाया पडतो मी.
अरे तुझ्यासारखी किती येऊन गेली पण माझ्या बांधाला अजून कोणी धक्का लावू शकलं नाही. तू काय चीज आहेस रे?
अहो तात्या तसं नका म्हणून राव, तुमच्या लय तुमच्याबद्दल आदर आहे राव माझ्या मनात राव तात्या.
ए आदर बिदर तसलं गेलं चुलीत, ती काय सांगू नको मला पुढचं.
अहो तात्या तसं नका म्हणून राव, तुम्ही चुलते राव माझं, चुलता असून बी तुम्हाला मी वडिलांप्रमाणे मानतोय राव तात्या, तसं नका करू तात्या.
अरे ती नाती बीती काय सांगू नको, ह्या जगात कुणी कुणाचं नसतंय.
अहो तात्या तुम्हाला एवढं प्रेमाने सांगून बी पटणार राव तात्या.
ए आतापर्यंत कुठल्या मायका लालची ताकद झाली नाही मला चॅलेंज करायला, तू किती झाडकी पत्ती
तात्या तुम्हाला एवढं प्रेमाने बी सांगून जर पटत नसेल तर माझा बी नाही इलाज आहे मग.
का काय करणार आहेस रे तू?
काय करणार आहेस?
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
अरे ही कशाला असलं आणलंयस?
तुम्हाला एवढे विनवण्या करून सुद्धा तुम्ही ऐका ना, त्याला माझा नाही इलाज आहे आता.
अरे तुझं काय जे असेल ते आपण बघू, पण हे पहिले बाजूला ठेव. अरे असं नको करू, मी तुझा चुलता या.
चुलता हे ना ती बी ती गेली चुलीत, तसलं काय माहित नाही मला आता. ह्या जगात आहे ना कोण कोणाचं नसतंय, कळलं का?
अरे तसं नको म्हणू बाबा, नाती गुती सगळं असतं.
का असते तुम्ही नाती गोती?
अरे असत्यात बाबा, नाती गुती असत्यात, ही पहिले बाजूला धर.
अजिबात बाजूला धरणार नाही मी, जोपर्यंत माझा बांध हिथं येत नाही ना तोपर्यंत ही काय आत ठेवत नसतो मी बाजूला.
अरे हिथंच काय त्या तिथं घे पार, तू पण तसं करू नको. अरे हिथं घेच घे, पण ती रस्त्यासाठी वरची कळी बी तुला घे, पण ही बाजूला ठेव पहिलं.
अहो तात्या आधीच जर हे तुम्हाला सुचलं असतं तर कशाला एवढा उद्योग करायची गरज होती का? जिथले तिथं वाटण्याचं असेल तर कशाला ताप होईल, कशाला गरज आहे असला उद्योग वाढवायची आपल्याला? इथल्या इथं जर मिटत असेल तर कशाला एवढं लांब जायची गरज आहे आपल्याला?
अरे तू माझा पुतण्या या, मी तसं करेल का? हा हे सगळं तुलाच घे. हे बघ, ही तुला घे, ती तुकडं घे, ही तर तुला घे.
चालते की चालते, एवढं सगळं काय करायचं मला तात्या?
हा
घेऊ जुळवून आपण दोघं.
अरे राहू दे. बरं पिंटू, ती पिस्तूल जी दावत होता ती खरं आहे का पण? हा.